आध्यात्मिकतेची आवड निर्माण झाल्याने कुणाला काही एक न सांगता वयाच्या चौदाव्या वर्षी अचानक कुटुंबियांना सोडून घरातून निघून गेलेला बालक ऐन वयाच्या साठ वर्षानंतर वृद्धापकाळात आपल्या पाचोड तालुका पैठण गावात अवतरल्याने सर्वत्र कुतूहल निर्माण होऊन त्याचे सर्वत्र स्वागत केलं जात आहे. पुढे व्हिडिओत काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर पाचोड तालुका पैठण येथील माणिकराव भुमरे यांना गयाबाई, अन्साबाई, चंद्रकलाबाई या तीन मुली तर लक्ष्मण, साहेबराव व सुरेश हे तीन मुलं अशी एकूण सहा अपत्य. सुरेश भुमरे हा सर्वात धाकटा मुलगा. बालपणापासून सुरेश हा आध्यात्मिक प्रवृत्तीचा असल्याने तो भजन कीर्तनसाठी गाव व परिसरात जात असे. तेव्हा त्यांचे गावातील आध्यात्मिक ज्येष्ठ नागरिक बाबूराव भुमरे यांच्याशी घनिष्ठ संबंध आला. त्यातच बाबूराव यांनी सुरेश यास पंखवाज व अन्य साहित्य उपलब्ध करून दिले. त्यानंतर तो आध्यात्मिकतेचं शिक्षण घेण्यासाठी एक वर्षाकरता वेरूळ येथील जनार्दन स्वामी आश्रमामध्ये गेला. वर्षभर आध्यात्मिक शिक्षण घेतल्यानंतर तो पाचोड इथे आला व आपल्या दैनंदिन जीवन व कामकाजात रमला. परंतु आध्यात्मिक ओढ त्यास स्वस्थ बसू देत नव्हती. त्याचं मन लागत नसल्याने वयाच्या चौदाव्या वर्षी एक दिवस त्याने मनाचा निश्चय करून कुटुंबीय, मित्र, सवंगडी यास काही एक न सांगता अचानक घर सोडलं, ते कायमचंच. घराबाहेर पडल्यानंतर त्याने आपलं नाव सुरेश माणिकराव भुमरे ऐवजी रमेशभाई हरिश्चंद्र अवधूत हे नाव परिधान केलं व त्याने बद्रीनाथ, केदारनाथ, अयोध्या, काशी, मथुरा आदी सर्व तीर्थक्षेत्रांना भेटी देऊन दर कोस दर मुक्काम करत पाच वर्ष काढली. पाच वर्ष सर्व तीर्थक्षेत्रांचे दर्शन व भेटी केल्यानंतर शेवटी ते द्वारकेत स्थायिक झाले. घर सोडून निघून गेल्यानंतर कुटुंबियांनी काही वर्ष सर्वत्र सुरेशचा शोध घेतला. मात्र आता कुटुंबीय व नातेवाईकांनी त्याचा शोध घेणं बंद करून ते आपापल्या संसारात रममाण झाले. सर्व भाऊ बहिणींचे विवाह होऊन ते मुलाबाळांचे आजी आजोबा बनले. वृद्धापकाळामुळे हाती काठ्या आल्या. वर्षामागून वर्ष उलटली. दरम्यान वडील माणिकराव, भाऊ लक्ष्मणरावांचं निधन झालं. वयाची साठी पार केलेल्या सुरेश भाऊंना उत्तरार्ध आता घराचे वेध लागले होते. त्यात आपल्या जन्मभूमीची आठवण स्वस्थ बसू देईना. बुधवार दिनांक एकोणतीस रोजी सुरेश भाऊ आपल्या कुटुंबियांना भेटण्याच्या ओढीने पाचोडला आले. जेव्हा गाव गाठले तेव्हा बालपणाचं गाव पूर्णतः बदललं होतं. गावातील सिमेंट कॉन्क्रीटची घरे, डांबरी रस्ते पाहून ते अगदी आधी भारावून गेले आणि त्यांनी भावाचा पत्ता काढत घर गाठलं. भाऊ, भावजया, पुतणे, सुना यांना आपला परिचय करून दिला.
तब्बल पंचेचाळीस वर्षानंतर या कुटुंबियांची भेट झाली. सर्वजण सुरेश भाऊच्या अचानक आगमनाने आश्चर्यचकित झाले. सर्वांनी मोठ्या आदराने त्यांचं दर्शन घेत त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून स्वागत केलं आणि काही वेळाने त्यांची मोठी बहीण गयाबाई मार्कंडे यांचं निधन झाल्याची बातमी आली. पंचेचाळीस वर्षानंतर सुरेश भुमरेचं गावात येणं व बहिणीच्या निधनाचं वृत्त समजणं हा सर्व योगायोगच. वडील व भावाच्या अंत्यविधीला हजेरी लागली नसली तरी बहिणीच्या अंत्यविधीस त्यांची हजेरी लागल्याचं पाहून सर्वत्र आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. बहिणीचा अंत्यविधी उरकून ते तुर्तास आपल्या अन्य दोघी बहिणींना भेटण्यासाठी त्यांच्याकडे गेली असून सर्व ग्रामस्थ सुरेश भाऊंचे पंचेचाळीस वर्षाचे अनुभव ऐकण्यासाठी सभोवताली गराडा करताना दिसतात.